देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ दाखवा, काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमावीन नाव महान, पूर होईल माझं सपान, लवकरच मार्गी लागल पाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
नाव दीपिका विठ्ठल जोशी. मी जिप प्रशाला खामसवाडी या शाळेत शिकते. मला करंजकर सर यांनी खेळासाठी मार्गदर्शन केले, आईवडिलांनीही केले. मी रिले या स्पर्धेत तालुक्यात, जिल्ह्यात व विभागात प्रथम आले.
मी जिल्हा परिषद प्रशाला खामसवाडी या शाळेत शिकत आहे. मला करंजकर सर यांनी खूप खूप प्रोत्साहन करून व आईवडिलांचेही खूप प्रोत्साहन लाभलेले आहे. त्या जिल्ह्यात व तालुक्यात प्रथम क्रमांक घेऊन आता विभागाला प्रथम क्रमांक घेऊन जिल्हास्तरासाठी निवड झाली.
माझे नाव सई सुनील शेळके आहे. मी जिल्हा परिषद प्रशाला खामसवाडी या शाळेची विद्यार्थी.
आहे. मला करंजकर सरांनी, आईवडिलांनी आणि शाळेतील सर्व शिक्षक प्रतिनिधींनी मला सहकार्य केले व मी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागस्तरीय या रिलेमध्ये प्रथम क्रमांक मिळविला.
नाव अमृता सत्यिंग लोखंडे आहे. मी जिल्हा परिषद प्रशाला खामसवाडी या शाळेची विद्यार्थिनी आहे. करंजकर श्रीमान करंजकर सर यांनी आम्हाला या खेळाबद्दल मार्गदर्शन केले व घरच्यांनीही खूप मार्गदर्शन केले. शाळेतले सर्व शिक्षक, मॅडम सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन केले व तालुका, जिल्हा आणि विभागस्तरीय या सर्व सर्व स्तरावर आम्ही प्रथम क्रमांक मिळवून आमची राज्यासाठी निवड झालेली आहे.
मी गणेश करंजकर, कसबे तडवळे, खामसवाडी या प्रशालेचा सहशिक्षक म्हणून, क्रीडा शिक्षक म्हणून काम करत असताना या गावामध्ये जे काही खेळाडू घडण्याची क्षमता असणारे विद्यार्थी आहेत यांना खेळाचं मार्गदर्शन देऊन जवळजवळ सोळा ते अठरा इव्हेंटमध्ये मी या विद्यार्थ्यांना संधी दिली आणि त्या संधीचं सोनं या विद्यार्थ्यांनी केलं. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये शहात्तर विद्यार्थी या ठिकाणी तालुक्यातून प्रथम आणि द्वितीय क्रमांकाने सिलेक्ट झाले. तसेच जिल्ह्यामध्ये बावीस खेळाडू या ठिकाणी प्रथम आणि द्वितीय क्रमांकाने सिलेक्ट झाले. तसेच ॲथलेटिक्समध्ये सहा विद्यार्थी माझे सिलेक्ट झाले. त्यामध्ये लांब उडी सई शेळके नावाची विद्यार्थिनी सिलेक्ट झाली ट्रिपल जंपमध्ये. तसेच रिलेमध्ये स सई शेळके, जोशी, आम अमृता आणि सानवी शेळके ह्या चार मुली या ठिकाणी सिलेक्ट झाल्या आणि विभागामध्ये प्रथम क्रमांक ग्रामीण भागातल्या प्रशालेतून हे विद्यार्थी सराव करून या ठिकाणी सांगेल त्या इव्हेंटमध्ये व्यवस्थित आपलं कौशल्य दाखवून त्या ठिकाणी आपलं कौशल्य मैदानामध्ये सिद्ध करत राहिल्या आणि त्यांनी जी कौशल्य दाखवलं यामध्ये विभागामध्ये लातूर विभागाचं प्रतिनिधित्व आज राज्याला करत असताना उद्या देशपातळीवर करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा पुढील कार्याकरता.
मी पवार रामचंद्र शंकरराव, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्रशाला खामसवाडी. अ, सर्वप्रथम जे यशस्वी विद्यार्थी आहेत आणि त्यांचे मार्गदर्शक, त्यांचे पालक यांचं मनापासून मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. या विद्यार्थ्यांनी विभाग स्तरावर जे यश संपादन केलं आहे, त्यांनी घेतलेल्या परिश्रमाचा हा परिपाक आहे. त्यांनी भविष्यातही अशाच पद्धतीनं आणखीन खूप मोठी मेहनत करावी आणि राज्यस्तरावर अ, पुढे येऊ घातलेल्या राज्यस्तराच्या स्पर्धेमध्ये सुद्धा यशस्वी व्हावं अशा शुभेच्छा देतो. तसंच केवळ खेळाकडंच लक्ष न देता इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये अभ्यास करून जसं अ, विभाग स्तरावर, राज्यस्तरावर ही मुलं गेलेली आहेत, तसंच राज्याच्या गुणवत्ता यादीमध्ये सुद्धा त्यांनी चमकावं अशी त्यांना शुभेच्छा देतो. केवळ खेळ आणि अ, खेळ न करता अभ्यासही बघावा, अभ्यासामध्येही त्यांनी प्रगती करावी आणि खूप मोठं यश संपादन करावं अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.
मी बी ह्या शाळेचा भाग होणार आहे. काय नाही सर, ह्या शाळेचा भाग मी बी होणार आहे ना हायस्कूल. जाणार आहे तिकडे मी.